राज्यात यंदा पावसाळ्यामध्ये समाधानकारक पाऊस बरसलेला आहे. अनेक भागांमध्ये समाधानकारक पाऊस बरसला, परंतु त्याचबरोबर अनेक भागांमध्ये अतिवृष्टी सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आगामी काळामध्ये पावसाचं प्रमाण नेमकं कसं असू शकतं हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत हवामान तज्ज्ञ डॉक्टर एस डी सानप सर आहेत. सर, आपण पाहतोय की यावेळी समाधानकारक पाऊस बरसलेला आहे, अनेक भागांमध्ये अतिवृष्टी सुद्धा झालेली आहे. यंदा आगामी काळामध्ये पावसाचं प्रमाण कसं असू शकतं?
येस, आता येणारे तीन ते चार दिवस अ, अशाच प्रकारचं वातावरण राहण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये अ, बऱ्यापैकी उघडीप आपण अ, MAHARASHTRAतील बहुतांश ठिकाणी बघू शकतो. अ, परंतु दुपारपर्यंत जी हिटिंग असते सन अ, सूर्याकडनं येणाऱ्या किरणांमुळं, तर त्यामुळे अ, मोठ्या ढगांची निर्मिती होऊन अ, काही तुरळक ठिकाणी आपण अ, मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता अ, दिसून येत आहे. अ, परंतु तो सगळीकडेच पडेल असं नाही, तुरळक ठिकाणी अशा प्रकारचा पाऊस पडू शकतो. आणि नंतर अ, पंचवीस ते सव्वीस तारखेला अजून एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार होत आहे आणि त्यामुळे सव्वीस, सत्तावीस किंवा अठ्ठावीस म्हणजे त्याचा परिणाम MAHARASHTRAवर सत्तावीस अठ्ठावीस तारखेनंतर होण्याचे चान्सेस आहेत. जसं आपण इथं बघू शकतो की अ, अ, MAHARASHTRAचा जर रिजन बघितला तर अ, बऱ्याच ठिकाणी आपण क्लाउड विरहित प्रदेश असं बघू शकतो, एक्सेप्ट जर थोडासा अ, कोकण किनारपट्टीचा प्रदेश जर सोडला तर इतर ठिकाणी आपल्याला क्लाउड्स काय जास्त प्रमाणात दिसत नाहीत. अ, बंगालच्या उपसागरामध्ये एक अ, चक्रीय स्थिती निर्माण झालेली आहे सध्या तरी आणि अजून कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्यासाठी दोन ते तीन ते चार दिवस बाकी आहे. आणि त्या ज्या ज्यावेळी ते तयार होईल आणि त्याची मुवमेंट ज्यावेळी पश्चिमेकडे असेल अ, तर अ, त्यावेळी MAHARASHTRAवर त्याचा परिणाम होऊ शकतो, एस्पेशली सत्तावीस अठ्ठावीस जे आता अठ्ठावीस सप्टेंबरनंतर. अ, तर त्यामध्ये सुद्धा चेंजेस होण्याचे चान्सेस असतात, अ, परंतु ॲट this moment आपण असं म्हणू शकतो की येणारे तीन ते चार दिवस तरी अशाच प्रकारचं अ, अ, वातावरण असू शकतं, ज्यामध्ये जसं मी सांगितलं अ, की दुपारपर्यंतच्या हिटिंगमुळे थंडरस्टॉर्म्स म्हणजेच मेघगर्जनेसह अ, पाऊस पडू शकतो. अ, तो सगळीकडेच पडेल असं नाही आहे, काही ठिकाणी पडू शकतो, काही ठिकाणी पडू अ, पडणार नाही. अशी परिस्थिती येणारे चार ते पाच दिवस असण्याची शक्यता आहे.
सर, कोणकोणत्या भागांमध्ये पावसाचा येलो अलर्ट किंवा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि कुठं कुठं हा पाऊस बरसू शकतो?
Yes yes actually yellow alert हा फक्त पावसासाठीच नसतो, तर मेघगर्जनेसह जो अ, पाऊस पडतो त्याला सुद्धा सुद्धा दिला जातो. आणि येलो अलर्ट म्हणजे अ, दरवेळी तिकडे मुसळधार पाऊस पडेलच असं नाही आहे, परंतु ज्यावेळी थंडरस्टॉर्म्स होतात किंवा अ, मेघगर्जनेसह पाऊस पडतो तो सुद्धा इम्पॅक्ट देतो, म्हणून आपण त्याला येलो अलर्ट दिला दिला जातो. तर आपण बघ बघू शकतो की हे कालचं आहे, अ, परंतु एकवीस तारखेपासूनचं जर बघितलं तर MAHARASHTRAतील बहुतांश ठिकाणी आपण येलो अलर्ट बघतोय. अ, पश्चिम MAHARASHTRAतील काही जिल्हे आणि उत्तर MAHARASHTRAतील काही जिल्हे सोडले तर.
त्यानंतर तीन तारखेला ती डे थ्रीला म्हणजेच बावीस सप्टेंबरला सुद्धा आपण मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये, तेवीस तारखेला सुद्धा काही जिल मराठवाडा मध्य MAHARASHTRA मध्ये दिस काही जिल्ह्यांमध्ये आणि सेम चोवीस तारखेला सुद्धा. तर हा जो पाऊस आहे ह्या किंवा हे जी येलो अलर्ट आहे हा मुसळधार पावसासाठी नसून तर मेघगर्जनेचा जो पाऊस पडतो, ज्यामध्ये विजांमुळे सुद्धा विजा पडून सुद्धा काही गोष्टींचं नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर त्याबरोबर जो पाऊस पडतो त्यांनीसुद्धा नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर ज्यावेळी मेघगर्जनेचा पाऊस पडतो किंवा थंडरस्टॉर्म्स असतो त्यावेळी सोसाट्याचा वारासुद्धा असतो, त्यामुळे पिकांना नुकसान होऊ शकतं. तर अशामुळे आपण तो येलो अलर्ट दिला गेलेला आहे. परंतु मुसळधार किंवा अतिमुसळधार पावसाची शक्यता येणारे चार ते पाच दिवस तरी एकंदरीत दिसत नाही.
सर, कोणकोणत्या भागातल्या शेतकऱ्यांनी आगामी काळामध्ये काय काय काळजी घेणं आता गरजेचं आहे?
सध्या मे बी काही पिकं जे आहेत ते काढणीला आलेले आहेत आणि आणि काही ठिकाणी खूप पाऊस झाल्यामुळं पाणीसुद्धा साचलेलं असण्याची शक्यता आहे बऱ्याच शेतांमध्ये. तर त्यामुळं ज्या ठिकाणी जास्त पाणी साचलेलं आहे तर त्याचा निचरा करणं गरजेचं आहे. आणि जे मोठमोठे पिकं आहेत तर त्यामुळं जिथं मी सांगितलं ज्या जे जास्त उंचीचे पिकं आहेत त्या ठिकाणी नक्कीच काळजी घेणं गरजेचं आहे की किंवा कारण ज्यावेळी थंडरस्टॉर्म्स किंवा मेघगर्जनेचा पाऊस होतो तर त्यावेळी वारासुद्धा जास्त असतो, तर त्या त्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आणि सत्तावीस अठ्ठावीस तारखेनंतर जसं मी सांगितलं की एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतं आहे आणि त्याचा इम्पॅक्ट MAHARASHTRA होण्याची शक्यता आहे. तर तो त्याच्या आधी जर काही काही कामं संपवून टाकता येत असेल तर ते करणंसुद्धा गरजेचं आहे.
सर, पुणे आणि पुणे शहराचा आजूबाजूचा जो ग्रामीण परिसर आहे तिथं कसं असू शकतं प्रमाण?
तिथेसुद्धा अशीच परिस्थिती असण्याची शक्यता येणारे चार ते पाच दिवस आहे आणि पाच दिवसानंतर म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस तारखेनंतर तिथेसुद्धा अस पावसा पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आणि फोरकास्ट जर बघाल तर हलक्या ते मध्यम स्वरूपाच्याच पावसाची शक्यता येणारे चार ते पाच दिवस आहे. परंतु थंडरस्टॉर्म्स जो आहे ज्याला आपण मेघगर्जनेसह पाऊस म्हणतो तो पडण्याची शक्यता नक्कीच आहे. तर त्याकडे म्हणजे त्या अनुषंगाने काय काय गोष्टी करता येईल त्या करणं गरजेचं आहे.
अर्थात हे होते हवामान तज्ज्ञ डॉक्टर एस डी सानप. सत्तावीस तारखेपासून पुढील तीन दिवस बंगालच्या उपसागर सागरामध्ये जो आहे तो कमी दाबाचा पट्टा तयार होतोय आणि त्यामुळे MAHARASHTRA मध्ये पुन्हा एकदा पाऊस बरसण्याची शक्यता आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan water treatment private limited.